संपूर्ण ठिकाणी थोर पुरुष महात्मा जोतिबा फुले यांचा चित्रपट दाखवण्यात आला, परंतु यवतमाळ शहरात अद्यापही चित्रपटगृहात प्रदर्शित करण्यात आलेला नाही. त्यामुळे चित्रपट प्रदर्शित करण्यात यावा, अन्यथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित फुले चित्रपट संपूर्ण भारतभर प्रदर्शित करण्यात आला, परंतु यवतमाळमध्ये या चित्रपटाचे चित्रपटगृहात अद्यापही प्रदर्शित करण्यात आलेला नाही. त्यामुळे चित्रपटगृहात दाखवण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा राष्ट्रवादी महिला काँग्रेस आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने देण्यात आला आहे. दरम्यान या संदर्भात मंत्री अशोक उईके यांनी निवेदन यांना निवेदन देण्यात आले.
पंचवीस तारखेला सर्व चित्रपटगृहामध्ये महा महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये फुले चित्रपट प्रदर्शित झाला. मात्र गेल्या तीन चार दिवसापासून काय अडचण आहे माहिती नाही की यवतमाळमध्ये तो चित्रपट अद्यापपर्यंत कुठल्या चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झालेला नाही आहे. महाराष्ट्र हा फुले शाहू आंबेडकरांचा म्हणत असताना सुद्धा हा चित्रपट का प्रदर्शित झाला नाही हा प्रश्न आम्ही विचारतोय. फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची सर्व मंडळी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायला गेलेलो होतो. अनेक वर्षांपासून आम्ही हा चित्रपट का प्रदर्शित झाला असताना अडचणी निर्माण झाल्या, तेव्हाही महात्मा फुलेंना विरोध होत होता आणि आता त्यांच्या चित्रपटालाही का विरोध होतोय हा आमचा प्रश्न आहे. त्यानिमित्ताने आमदार नामदार आमचे जिल्ह्याचे मंत्री महोदय यांना आम्ही आज निवेदन द्यायला आलो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी या विषयाला हात घालावा आणि आम्हाला सर्व फुले शाहू आंबेडकर विचारांच्या लोकांना न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे.